तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतो शिंदे गटाच्या मॅरेथॉन बैठक आहे. कर्जत नगरपालिकेमध्ये आपली सत्तावी, आपला नगराध्यक्ष व्हावा यासाठी Sanket Bhase, Abhishek Surve, Sanjay Mohite जे आहे शहरातले पदाधिकारी जे आहेत मॅरेथॉन बैठका घेताना दिसून येत आहे. नेमकी शहरामध्ये राजकारण काय करायचे, कोणते मुद्दे घ्यावे आणि कशा पद्धतीने किती जागा मागाव्या शिवसेना भाजपाकडे, याच अनुषंगाने कुठला प्रस्ताव भाजपकडे द्यावा, शिवसेनेने काय करावं, कुठल्या जागा ज्या मागितल्या पक्षाला फायदा होऊ शकतात, याच दृष्टीने जे आहे ते मॅरेथॉन बैठका ज्या आहेत Sanket Bhase आणि Sanjay Mohite, Abhishek Surve यांच्या नेतृत्वाखाली जे आहे तरुणांची फळी जी आहे कर्जतच्या राजकारणामध्ये आता शिवसेनेने का नाही जे आहे ते आपल्याला दिसताना येतो. एक फळी जे कर्जतच्या राजकारणामध्ये Sanket Bhase असतील, Abhishek Surve असतील, Sanjay Mohite करताना दिसून येते. त्यामुळे याच तरुण जे चेहरे जे आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपल्याला दिसणार आहेत, कारण या दोन तीन नेतृत्व जे आहे तरुण असल्यामुळे तरुणांचं व्यथागथा जे आहे ऐकण्याचं काम हे दोन तरुण करतायत. त्यामुळे संकेत भासेंनी सुद्धा महत्वाची भूमिका बजावताना दिसून येते, मामानंतर भाचा, त्यामुळे शहरामध्ये एक महत्वाची भूमिका रोल करण्याचं काम हे Sanket Bhase, Abhishek Surve करताना दिसून येते. अशा वेळेला अभिषेक सुर्वेंच्या पत्नी यांना नगराध्यक्षपद संधी मिळते का, याच दृष्टीने जे आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये मॅरेथॉन बैठका सुरू झालेल्या आहे. काय राजकारण करायचं, काय राजकीय डाव आखायचे, कुणाला सुधाकरांच्या राष्ट्रवादीला आडवं कसं पाडायचं, याचं जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसला कसं अंगावर घ्यायचं आणि कोणते मुद्दे घ्यायचे, आमदारांनी केलेल्या कर्जतचा शहराचा विकास किती निधी आणला, कुठपर्यंत पोहोचला, आम्ही काय योजना आणतोय, योजना काय आणणार आहे, अशा सगळ्या जी चर्चा ज्या आहेत सध्या कर्जतच्या बाळासाहेब भवनमध्ये होताना दिसून येत आहे. त्यामुळे आता याच निवडणुकीनिमित्ताने तरुणांचे चेहरे जे आहे कर्जतच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मूळ मुद्दा असा, आता शिवसेनेला किती यश मिळतं आणि कोणते चेहरे असणार आणि कुणासोबत युती करणार, हाच महत्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.